भारत मोबाईल रिपेअरिंग दुकानाला अचानक लागली भीषण आग. आगीत लाखो रुपयांचे मोबाईल जळून खाक. नाशिकच्या मनमाड रेल्वे स्टेशन जवळील भारत मोबाईल रिपेअरिंग दुकानाला 28 मे 2025 बुधवार रोजी पहाटेच्या सुमारास अचानक लागली भीषण आग. आगीत लाखो रुपयांचे मोबाईल जळून खाक झाले. आगीचे स्वरूप इतकं भयंकर होते. आगीत नवीन मोबाईल हँडसेट, जुने mobile, headphone, charger, mobile cover, mobile glass, repairing mobile इत्यादी वस्तू जळून खाक झाले. स्थानिक नागरिकांनी तत्काळ अग्निशमन दलाला फोनद्वारे सूचना दिल्या. तत्कालीन अग्निशमन दल दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्यतीचे प्रयत्न चालू होते. अखेर भीषण आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आले. सविस्तर वृत्त असे की मिळालेल्या माहिती सूत्रांनुसार भारत मोबाईल रिपेअरिंग दुकानाला इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे स्थानिक नागरिकांचे सांगण्यात येत आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.